नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान मनोज जरांगेंच्या नेतृत्वाखाली मराठा आंदोलक मुंबईत दाखल झालेत. लाखोंच्या संख्येनं मराठ्यांचं भगवं वादळ मुंबईत धडकलं आहे. यावरूनच ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी गंभीर आरोप केला आहे. जरांगेंच्या आंदोलनाआडून सरकार पाडण्याचा डाव आहे, असा आरोप हाकेंनी केला आहे. यात अजित पवारांचे आमदार खासदारही सहभागी असल्याचा आरोप हाकेंनी केला आहे. जरांगेंच्या नेतृत्वात पुन्हा एकदा मराठा समाज एकवटलाय. त्यातच आता हाकेंनी जरांगेंवर गंभीर आरोप केल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. यावर आता सत्ताधारी पक्षाकडून प्रतिक्रिया आली आहे. दरम्यान मराठा आरक्षणावरून जरांगे पाटलांनी सरकार उलथवून लावण्याची धमकी दिली होती. मराठा आरक्षण न दिल्यास राज्यातील सरकार घालवू असा थेट इशारा जरांगेंनी दिला होता. जरांगेंच्या वक्तव्याचा मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी चांगलाच समाचार घेतला होता. मनोज जरांगे आरक्षणाच्या मुद्द्यावर ठाम आहेत. आरक्षण घेतल्याशिवाय माघार घेणार नाही, या आक्रमक भूमिकेसह जरांगे मुंबईत पोहोचलेत. त्यातच हाकेंनी जरांगेसह अजित पवारांच्या राष्ट्रवादीवर आरोप केले आहेत. त्यामुळे यावर आता काय प्रतिक्रिया येतात हे पाहावं लागणार आहे. मनोज जरांगेंच्या आंदोलनात नियम पाळले जात नसतील तर कारवाई करा. जरांगेंच्या आंदोलनात सर्व झुंडशाही करणारे आंदोलक असल्याचा आरोप ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी केला. ओबीसीतील राजकीय आरक्षण लाटण्याचा त्यांचा राजकीय कट असल्याचा आरोपही वाघमारे यांनी केला आहे. मनोज जरांगे यांच्या मुंबईतील आंदोलनाचा धसका सत्ताधारी भाजप आमदारांनी घेतल्याचं पाहायला मिळतंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू आणि भाजपचे पंढरपूरचे आमदार समाधान आवताडे यांनी मनोज जरांगेंच्या मागणीनुसार आरक्षण देण्याची मागणी केली आहे. त्यासाठी आमदार आवताडे यांनी विधानसभा एक दिवसाचं अधिवेशन घेण्याची लेखी मागणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांना केली आहे. यामुळे भाजपचे आमदारही जरांगेसोबत असल्याचे चित्र दिसून येत आहे. तर मराठा समाजाचे आरक्षण प्रश्नावर निर्णय घेण्यासाठी राज्य सरकारनं तातडीनं अधिवेशन बोलवावं अशी मागणी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अभिजित पाटील यांनी केली आहे. बहुजन समाजाला सर्वात पहिले पन्नास टक्के आरक्षण माझे पंजोबा राजर्षी शाहू महाराजांनी दिलं होतं, असं विधान संभाजीराजे छत्रपती यांनी केलंय. तसंच गरीब मराठा समाज आरक्षण ही मिळालंच पाहिजे. जरांगे आणि सरकारने यावर एकत्र बसून तोडगा काढावा, असे संभाजीराजे म्हणाले आहेत.